यांना त्यांना अल्पसा छोटासा अगदी दोन शब्दाचा परिहार द्यायचा तो असा बघा. आदिमाया आदिशक्ती शिवप्रिया श्री पद्मावती मातेच्या अखंड वास्तव्याने तसेच सकल संत मांदियाळीच्या पदस्पर्शाने पावन पुनीत पुण्यवान झालेल्या आपल्या या धर्मक्षेत्र पुण्यक्षेत्र पिंपळे गावामध्ये एक प्रेमाचं मानाचं आदराचं स्थान असलेलं हे सोनवणे कुटुंब आहे बरं का. आणि या कुटुंबातून गतवर्षी याच तिथीला वैकुंठवासी लालासाहेब भिकाजी सोनवणे उर्फ तात्या बरं का, सगळे त्यांना तात्या म्हणून ओळखत असायचे. तात्यांनी गतवर्षी याच तिथीला आपली इहलोकाची यात्रा संपून परलोकीच्या प्रवासाला सुरुवात केली आणि त्या प्रवासातला आजचा त्यांचा शेवटचा दिवस, अंतिम दिवस, समाधानाचा दिवस, आनंदाचा दिवस, पितृलोकाला जाण्याचा दिवस किंवा वर्षश्राद्धाचा दिवस, अशी बरीच नावं त्याला आहेत. आणि हा वर्षश्राद्धाचा दिवस असल्या कारणानं आज आयोजित केलेली ही कीर्तन सेवा ज्यांच्या आज्ञेनं माझ्या वाट्याला आली ते सगळं सोनवणे कुटुंबीय असून, पण ज्यांनी मला प्रत्यक्ष फोन केला, ज्यांनी मला या कार्यक्रमाची आज्ञा दिली ते माझे दाजी सचिन महाराज सूर्यवंशी असतील, यांच्या माध्यमातून ही सेवा माझ्या वाट्याला आली, त्याबद्दल त्यांना शतशः धन्यवाद देतो, कोटी कोटी वंदन करतो. तसं पाहायला गेलं तर तात्यांच्या पश्चात त्यांचे त्यांच्या पत्नी लीलावती आईसाहेब लालासाहेब सोनवणे असतील, त्यांचे चिरंजीव विनायक दादा असतील, संदीप दादा असतील आणि त्यांच्या कन्या मनीषाताई असतील. असा फार मोठा सोनवणे कुटुंब आहे बरं का, हे फार मोठं. आणि याच्यामधून तात्यांना जाणं झालं, त्याच्यामुळे या कुटुंबावरती फार मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. मी माऊली ज्ञानोबा यांच्या चरणी अशी विनंती करेन की या कुटुंबाला या दुःखातनं सावरण्याची शक्ती बुद्धी ज्ञानोबारायांनी द्यावी बरं का. तसं पाहायला गेलं तर अजून थोडासा विचार मांडतो. तसं पाहिलं तर मी तात्यांना पाहिलेलं नाही, पण काही गोष्टी ह्या अनुमान प्रमाणावरून मांडायच्या असतात. प्रमाणाचे प्रकार पडतात तीन. एक असतं शब्द प्रमाण, हां, त्याच्यानंतर दुसरं असतं प्रत्यक्ष प्रमाण आणि तिसरं असतं अनुमान प्रमाण. शब्द प्रमाण काय, एक व्यक्ती सकाळ सकाळ गावामध्ये पेढे वाटत होता, पेढे वाटत असताना विचारला, अरे का पेढे वाटतो? काय नाही म्हणलं, मला मुलगा झाला. पण तुला कसं कळलं? तुझी पत्नी तिकडं साताऱ्याला आहे. काय नाही मला सकाळी सासऱ्यांचा फोन आलता, सासऱ्यांचा फोन आलता. शब्द प्रमाण, सासऱ्यांच्या शब्दावरती विश्वास. चला थोडंसं पुढं. प्रत्यक्ष प्रमाण, एखादी घटना आपल्या समोर होते, त्याला आपण प्रत्यक्ष हजर असतो, ती झालं प्रत्यक्ष प्रमाण. आणि एक गोष्ट अशी असते की आपल्याला तिथं अनुमान लावावं लागतं, आपण तिथं हजर नसतो. वातावरणानुसार, त्या परिस्थितीनुसार आपण एखादा अंदाज बांधत असतो, त्याला म्हणायचं अनुमान प्रमाण. ज्या अर्थी भीमा नदीला पूर आलेला आहे, या अर्थी धरण क्षेत्रात भरपूर पाऊस झालाय, त्यासाठी आपल्याला धरण क्षेत्रात जाऊन बघायची गरज नाही ना पडत, खरंच पाऊस पडतोय का नाही, पूर आला याचा अर्थ काय, धरण क्षेत्रात पाऊस पडतोय. अगदी तसंच तात्यांना मी पाहिलेलं नाही, पण एक अनुमानावर एक दोन चार गोष्टी त्यांच्या संबंधानं मांडण्याचा प्रयत्न करतो. तसं पाहायला गेलं तर तात्यांनी जो देह ठेवला त्या दिवशी तीन प्रकारचे पर्वकाळ साधले आणि आज वर्ष श्राद्धाला सुद्धा तीन प्रकारचे पर्वकाळ आहेत.
बघा, वारकऱ्याला नाही का पांडुरंगाचा किती जरी मोठा वारकरी असला तर सहजासहजी एक पर्वकाळ साधता येईल का नाही सांगता येत नाही. पण त्यांनी आपल्या जीवनामध्ये देह ठेवताना तीन पर्वकाळ साधल्यामुळे अंतकाळ गोड केला. आणि आज वर्ष श्राद्धाला सुद्धा तीन प्रकारचे पर्वकाळ आहेत. कोणते तीन प्रकारचे पर्वकाळ आहेत? पहिला पर्वकाळ आहे कार्तिक महिना. पहिला पर्वकाळ आहे कार्तिक महिना. काही लोक म्हणतील कार्तिक महिना पर्वकाळ आहे का? आहे ना, आहे. कार्तिक महिना पर्वकाळ आहे, त्याला पुरावा देऊन जातो तुम्हाला. आहे का नाही? भगवंताच्या चार वाऱ्या आहेत, चैत्रवारी, माघवारी, आषाढी वारी आणि कार्तिकी वारी. या चार वाऱ्या जरी भगवंताच्या असल्या तरी भगवंत म्हणतात अरे तुम्हाला चारही वाऱ्याला नाही जमलं ना काय हरकत नाही, पण दोन वाऱ्याला मला विसरू नका. आषाढी कार्तिकी विसरू नका, मज सांगतसे गुज पांडुरंग. याचा अर्थ भगवंत स्वतः जर बोलत असतील नाही नाही माझ्या आषाढी वारीला कार्तिक वारीला नक्की या बरं का. मग कार्तिक वारी झाला का नाही पर्वकाळ? हा एक पर्वकाळ आहे. आणि अजून दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे, या कार्तिक महिन्यामध्येच भगवंताचे आवडते भक्त संत श्रेष्ठ ज्ञानोबाराय यांचा समाधी सोहळा आहे. आपण जर संत चरित्र पाहिलं तर भगवंत कोणत्या संतासाठी रडले नाही, पण ज्ञानोबारायासाठी रडले. ज्ञानोबारायासाठी रडले असं सांगितलं तर की ज्ञानेश्वर महाराजांना समाधी दिल्यानंतर देव सुद्धा अस्वस्थ झाले आणि आळंदीवरून निघून आले, डायरेक्ट विष्णू पादुकाला जाऊन राहिले एक महिनाभर. मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवंत त्या ठिकाणी विष्णू पादुकाला जाऊन राहिले. आणि म्हणून आपण बघा मार्गशीर्ष महिन्यामध्ये पंढरपूरला गेल्यानंतर आवर्जून विष्णुपदाला जातो का? भगवंत महिनाभर त्या ठिकाणी असतात. आणि आमोशाच्या दिवशी असं म्हणलं जातं ती पुजारी मंडळी वाजत गाजत भगवंताला त्या विष्णुपदापासून मंदिरामध्ये घेऊन येतात एक महिन्यानंतर. एवढं दुःख ज्ञानोबारायांच्या जाण्याने भगवंताला झालं. आणि खरं सांगू काही गंमत आहे, ज्यावेळेस बघा लक्ष देऊन ऐका, आपण सगळे परमार्थिक मंडळी परमार्थिक मंडळी करता सांगतो, लक्ष देऊन ऐका. बघा ज्यावेळेस भगवंता करता एखाद्या भक्ताच्या डोळ्यामध्ये पाणी येईल ना, त्यावेळेस आपण असं म्हणायचं त्या भक्ताची भक्ती भगवंताला पोचली. जर